आले येताना अंधव्य त्याला काही बघायचं होतं म्हणून त्यांनी पाहिलं असेल याचा अर्थ तीन दिवस त्यांचा दौरा आहे एका दिवसाचा दौरा नाही की आलं ना अंधारात टॉर्च मध्ये पाणी केलं पथक माघारी गेलं तीन दिवस ते पूर्ण मराठवाड्यामध्ये पथक थांबणार आहे ज्या ठिकाणी मेजर नुकसान आहे ज्या ठिकाणी आपण ती क्षेत्र तो गाव तो महसूल विभाग आपण पंचनाम्यांमधन किंवा राज्य सरकारच्या प्रस्तावामधनं पाठवलेला आहे तिथं वेगवेगळ्या टीम करून ते अधिकारी स्वतः जाणार आहेत तीन दिवस आहेत याचा अर्थ तिन्ही दिवस ते फक्त रात्रीच पाणी टॉर्च मध्ये करणार असं नाही त्यामुळे विरोधकांना केवळ अशा गोष्टीचं भांडवल करायची सवय आहे येताना ते ऑन द त्या वे, वे, वे त्यांनी पाहिला असेल हा कदाचित म्हणजे येता येता त्यांनी पाहण्याचा प्रकार घडला असेल पण तीन दिवस ज्या ज्या ठिकाणी त्यांना जाता येणार आहे त्या त्या ठिकाणी ते वेगवेगळे त्यांची टीम करून पाहणी करणार आहेत पाणी महिनाभरानंतर आले तर नंतर का आले नुकसान झाल्या झाले आले तर अजून नुकसान पाहायचं इतकं लवकर येऊन का बघितलं साहेब माझी विनंती माध्यमांच्या प्रतिनिधी याच्या अगोदरची सुद्धा तुम्ही कार्यपद्धती बघा की जेव्हा केव्हा अशी नैसर्गिक आपत्ती येते तेव्हा पहिल्यांदा तातडीची मदत राज्य सरकार देत आणि राज्य सरकार ती नैसर्गिक आपत्ती हळूहळू कमी झाल्यानंतर जमिनी वाळल्यानंतर शेतात जाण्यासारखी परिस्थिती माणसाला निर्माण झाल्यानंतर जेव्हा आपण पंचनामे करतो स्थळ पाणी करतो यंत्रणा जेव्हा तिथं गावामध्ये जाते तेव्हा आलेला त्याचा अहवाल हा जिल्हाधिकाऱ्यामार्फत विभागीय आयुक्त विभागीय आयुक्तामार्फत राज्य सरकार राज्य सरकारच्या मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत राज्याच्या मान्य मंत्रिमंडळापुढे ही एवढी मोठी प्रोसिजर आहे आणि त्यातनं मग तो मंत्रिमंडळाच्या ठरावास केंद्राकडे सादर केला जातो जेव्हा केंद्राकडे के प्रस्ताव जातो तेव्हा केंद्राची वेगवेगळ्या विभागांच्या यंत्रणा त्यांचं पथक तयार करतात आणि ते पथक या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करायला येतात ही आतापर्यंतची प्रोसिजर आहे आतापर्यंतची फॉलो केलेली पद्धत आहे उद्धव ठाकरे चार दिवस मग आता ते चालतं का उद्धव ठाकरे महिन्याभराने गेलेलं चालतं तेव्हा नाही इतक्या उशिरा उद्धव दावर ठाकरे का आले पहिला दौरा त्यांनी केला चा, तीन चार तीन तासात चार जिल्हे केले त्याच्यानंतर फिरकले नाहीत आणि पहा मनाव जाऊन आज माननीय उद्धव ठाकरे साहेबांना एवढीच जर पाहणी करायची असेल ना मी त्यांना जबाबदारीने सांगतो बत्तीस हजार कोटी रुपयेचं पॅकेज आम्ही मंजूर केलं बत्तीस हजार कोटीपैकी पावणे दहा हजार कोटी रुपये हे प्रत्यक्ष जिल्हाधिकाऱ्याकडे वर्ग झालेली आहेत ही राज्य सरकारची आकडेवारी आहे ह्याच्यात कदाचित उद्धव ठाकरे साहेबांचा दौरा सुरू होईपर्यंत शे पाचशे कोटी रुपयांची वाढ झाली असेल त्यामुळे ते जरी गेले तरी शेतकऱ्यांची मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झालेली आहे हेच चित्र उद्धव ठाकरे साहेबांना बघायला मिळत आहे आज शरद पवारांनी एक महत्वाचं विधान केलं आहे स्थानिक पातळीवर आपला पक्ष सोबत लढू शकतो असं एका ठिकाणी बोलतात सोबत भाजप सोबत मी ऐकलं नाही पवार साहेबांचं वक्तव्य कारण आम्ही आज सकाळी कोल्हापूर मध्ये मुंबईवर आम्ही आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना आम्ही एकत्र आलो आणि माननीय पुढारीकर जाधव साहेबांच्या कार्यक्रमाला आम्ही गेलो आणि तिथून पक्षाच्या गटप्रमुखांचा मेळावा होता तिथून आता माननीय शिंदे साहेब मुंबईला गेले आणि मी माझ्या मतदारसंघात निघालो त्यामुळे पवार साहेब काय बोलले मला काय पाहता आलं नाही पण आता हे काय बोलले नेमकं बघावं लागेल कुठल्या संदर्भानं बोलले ते त्यांचं म्हणणं असं की स्थानिक पातळीवर समीकरण वेगळे असतात आणि त्यामुळं भाजपसोबत लढू शकतो मला माहित नाही मी त्याच्यावरती मला बरोबर त्याचा हेच नाही काय अंदाज देता येत नाही त्याचा अर्थ काय लावायचा पण ते पाहू लागेल कुठल्या संदर्भाने पवार साहेब बोललेले ज्या मतदारांची नावं दोन ठिकाणी ठिकाणी डबल स्टार करण्यात येणार आहे डबल स्टार चिन्हांकित करण्यात आलेल्यांच एक संख्या जी आहे ती तपासण्यात येते आणि त्यानुसार त्याला एकाच ठिकाणी मतदान करता येईल असं निवडणूक एक पुढचं पाऊल बघा ह्याच्यामध्ये दुबार मतदार तिबार मतदान ज्या ज्या ठिकाणी तक्रारी येतात एका व्यक्तीचं नाव दुसऱ्या विधानसभा मतदारसंघात किंवा त्याच मतदारसंघातल्या दुसऱ्या गावात त्यामुळे अशा ठिकाणी त्यांनी म्हणले काल काहीतरी ऍप तयार केले निवडणूक आयोगानं आणि त्या ॲपच्या माध्यमातून ते डबल स्टार त्या नावापुढे देणार आहेत आणि ती व्यक्ती मतदानाला गेल्यानंतर शासकीय अधिकारी मतदान यंत्रणा प्रक्रियेतला शासकीय अधिकारी त्यांच्याकडनं फॉर्म भरून घेणार आहेत की तुम्ही दुबार मतदार तुमचं नाव इथं आहे आणि इतर ठिकाण आहे तुम्ही इथंच मतदान करणार आहात का नाही इथं करणार असेल तर दुसरीकडे केलेलं नाही किंवा करणार नाही असं लिहि द्या एक काय म्हणतो त्याला आपण एक पुढचं पाऊल या दुबार तिबार मतदार नोंदणी संदर्भातल्या ज्या तक्रारी आले होते त्या संदर्भातल्या निवडणूक आयोगानं उचललेलं आहे एकीकडे मनसे आपण पाहतोय की महाविकास आघाडीवर जाण्याची त्यांची जी इच्छा आहे पण दुसरीकडे आपण पाहतोय की काँग्रेस मात्र मनसेला सोबत घ्यायचं नाही अशा प्रकारच्या भूमिकेत आहे कसं पाहता तुम्ही महाविकास आघाडीतला हा प्रश्न आहे महायुतीतला नाही त्यामुळे ते महाविकास आघाडीचे दिग्गज नेते कोणी असेल त्याला तुम्ही विचारा